क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिला शिक्षण दिन साजरा करत मॉडर्न शाळा अशोकनगर सातपूर येथे ग्रंथ तुमच्या दारी हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. नगरसेविका माधुरी बोलकर, विनायक रानडे, योगेश कमोद, राजू देसले यांच्या हस्ते क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येत अभिवादन करण्यात आलं. विश्वास प्रबोधिनीचे विनायक रानडे, सामाजिक कार्यकर्ते योगेश कमोद यांच्या सहकार्यानं शाळेस ग्रंथपेटी दान करण्यात आली. या ग्रंथपेटीत शंभर ग्रंथ असून हे ग्रंथ दर चार महिन्यात बदलणार आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, कृषी विकास अधिकारी रमेश शिंदे उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थिनी मानसी पाटील हिने सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर स्वगत सादर केले.
खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. वयाच्या नवव्या वर्षी गोविंदराव ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. हळूहळू माझ्या लक्षात आलं, ज्याच्याशी माझं लग्न झालंय तो निव्वळ सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडोंना जगण्याची ऊर्जा देणारा क्रांती सूर्य आहे. एक जानेवारी, होय, शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातील भिडेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतीय माणसानं भारतीय माणसासाठी सुरू केलेली पहिली शाळा होती आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं. हे वाघिणीचं दूध मी माझ्या लेकरांना देणार होते. शेळपटासारखं जगलात तर काम तमाम होतं, वाघासारखं जगलात तर नाम होतं. कार्य खडतर होतं, जोखीमीचं होतं, पण शिवरायांच्या मावळ प्रांतातील आम्ही देखील वंशच होतो. घाबरणं किंवा खच खाणं हे आमच्या रक्ताला मानवणारं नव्हतं. पण सनातनांची मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोई सुरू होती. सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतल्याने कसा काय धर्म बुडतो यांचा? इतका तकलादू असू शकतो धर्म? अरे धर्म माणसासाठी असतो की धर्मासाठी माणूस? आमचं जगणं आणि मरणं हे तर आमच्या लेकरांच्या उन्नतीसाठीच होतं. आम्ही यासाठीच तर बांधलो गेलो होतो. शेठजींनी मला विचारलं, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातील आसवं पुसायची आहे. उद्याचा सूर्य घडवण्यासाठी आपल्याला काम करायचंय, देशील मला साथ? मी निव्वळ होकार दिला नाही तर प्रत्यक्ष सुरुवात केली. नेहमीप्रमाणे शाळेत शिकवायला जात असताना एक घटिंगड माझ्या समोर आला. तो म्हणाला, ए टवळे, कुठं निघालीस? आमच्या पोरींना शिकवणं बंद कर हं, तुला तुझी अब्रू प्यारी की शिकवणं? कदाचित तो विसरला असावा, मी खंडोजी नेवासे पाटलांची कन्या आणि ज्योतिराव पहिलवानांची पत्नी होते. त्याच्या कानाखाली सनसनीत जाळ काढताच दिवसा त्याच्या डोळ्यासमोर काजवे चमकले.
त्याच क्षणी त्याला सुनावलं, आज समोर आलाय, थोबाड फुटलंय, पुन्हा जर माझ्या समोर आलास तर तुझ्या रक्तानं धरती रंगवीन. तसा कसा बसा सावरत तो तिथून निघून गेला. मोठ्या आशेने माझे अब्रुहरण पाहायला आलेले त्याची अवस्था पाहून निमूट तिथून निघून गेली. आजपर्यंत माझ्या अंगावर शेण फेकलं, मी सहन केलं, शिव्या दिल्या, दगडफेक केली, मी गप्प राहिले. माझा हात धरून मला दम देतो. माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. एकदा तर अठराशे सत्याहत्तर मध्ये खूप मोठा दुष्काळ पडला. त्या भयंकर दुष्काळाचं वर्णन करतानाही थरकाप उठतो. अन्न देता येत नाही म्हणून लोक स्वतःच्या मुलाला विष घालत होते. आम्ही मदत केंद्र सुरू केले. दोन हजार लोकांना भाकऱ्या भाजण्याचं काम आम्ही केलं. आमच्या सहकार्यांनीही खूप मेहनत घेतली. सांगण्यासारखं तर खूप आहे बाबांनो, पण कुणी कितीही विरोध केला तरी कसूबरही मागे हटलो नाही. शेटजींची प्रकृती बिघडू लागली तरी त्यांनी त्या परिस्थितीही सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ त्यांनी डाव्या हाताने लिहिला. आणि शेवटी अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदला शेटजी आम्हाला सोडून गेले. माझं आकाश हरवलं होतं, जमीन दुबकली होती, मन कष्टी, शरीर जड वाटत होते. शेटजींची सतत आठवण येत होती. मोडलेल्या मनाला पुन्हा उभारी दिली. त्याच काळी पुण्यात प्लेगची साथ सुरू होती. काखेत गाठी येऊन लोक पटापट मरत होते. मी माझ्या मुलाला मी माझ्या मुलाला यशवंताला वानवडी आणि घोरपडींच्या मध्यावर हॉस्पिटल उभारायला सांगितले. घराघरात जाऊन लोकांना मी हॉस्पिटलमध्ये आणत होती. प्लेग हा संसर्गजन्य होता. आज ना उद्या तो मलाही होणार होता. म्हणून मरणाच्या भीतीनं मी माझ्या कार्यापासून माघारी वळून घरात बसू नाही. आम्ही जगलो समाजासाठी. तेच करताना जर मरण येणार असेल तर मरणा तुझं स्वागत आहे. नुसती हूल देत बसू नकोस. हे बघ, मी तुझ्या समोर आलीये. तुला माहितीये, सावित्रीची सावित्रीबाई झाली आणि सावित्रीची सावित्री माई. ही स्थित्यंतर आहेत माझी. माई, अगं हे शेवटचं इंजेक्शन आहे, कोणाला देऊ? यशवंताचा प्रश्न होता. मी म्हटलं, यशवंता, ह्या लेकराला दे. ह्या लेकरानं अजून ही दुनियाही पाहिली नाही. माझी शेवटची इच्छा समज. माझ्या आज्ञाधारक यशवंतानं माझी आज्ञा पाळली. अश्रूने डबडबलेले डोळे माझ्या लेकराचे मी पाहिले. पाहिलंच मरणा? फक्त एक मिनिट. माझ्या सगळ्या सहकार्यांना आठवते.
यावेळी शाळेतील मुख्याध्यापक संगीता कासरे, मुक्ता पाठक, ज्योती सोनवणे, तेजश्री लोणारे, शिल्पा राव, वर्षा तिवारी, शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कमलाकर तिवडे, सातपूर.